कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय. माननीय श्री विठ्ठलजी बलशेटवार, माननीय जे माजी अध्यक्ष.
टाळ्यांच्या गजरामध्ये हा लॉन्चिंग सोहळा संपन्न होत आहे. न्यू ॲक्सेस अर्बन लोक आपल्या समोर लॉन्च होत आहे. शानदार शानदार मॉडेल खास या लॉन्चिंगसाठी उपस्थित आहेत. या सोहळ्यामध्ये
भाई लवर, बड़ा भाई कवर.
सर.
खड़ूस मुझे.
ॲक्सेस की पिकअप ने तेरा ब्रेकअप बचा लिया और इसकी माइलेज ने.
नमस्कार सातारकर, मी सचिन शेळके, gajanan suzuki satara managing director. आपल्याला माहीतच आहे की गेली सोळा वर्ष गजानन सुझुकीच्या माध्यमातून आपण सुझुकी मोटर मोटरसायकल आणि स्कूटरची आपण विक्री व सेवा सातारा जिल्ह्यामध्ये देत आहोत आणि आपले आज दहा हजारपेक्षा जास्त समाधानी ग्राहक आज बाजारपेठेमध्ये आहेत. ही आमची एक मोठी जमेची बाजू आहे. सातारकरांनी सुद्धा सुझुकी मोटरसायकल आणि स्कूटरवर भरभरून प्रेम केलं. कंपनी नित्य नवे काळाच्या गरजेनुसार, ग्राहकांच्या गरजेनुसार नवीन नवीन मॉडेल लॉन्च करत असते. तर यावर्षी दोन हजार पंचवीस सालामध्ये आता नवीन suzuki access नवीन कलरमध्ये, नवीन रूपात, नवीन रंगात आणि नवीन आकर्षक फीचर्ससह, जे आज पर्यावरणस्नेही सुद्धा आहेत आणि सुरक्षिततेच्या माध्यमातून सुद्धा त्यात खूप सारे फीचर्स ॲड केलेले आहेत. जसे हजार्ड लाईट स्विच असेल, साईड स्टँड सेफ्टी स्विच असेल, असे भरपूर सारे स्विच त्यात ॲड केलेले आहेत. शिवाय डिजिट आजकालच्या डिजिटल जमान्यामध्ये ग्राहकांना, नवीन पिढीच्या ग्राहकांना डिजिटलसुद्धा त्यात फीचर्स दिलेले आहेत की जे त्यांना नित्य नवे अलर्ट्स त्यांना समोर त्यांच्या डॅशबोर्डवर देतील. आणि सुझुकीचं तर पहिल्यापासून सस्पेन्शन, परफॉर्मन्स हा उत्कृष्ट राहिलेलाच आहे. नवीन गाडीमध्ये पिकअपसुद्धा खूप पहिल्या गाडीपेक्षा वीस टक्के एक्स्ट्रा दिलेला आहे, तर त्यामुळे ती गाडी सिटी रायडिंग तर खूपच सोपी आणि चांगली झालेली आहे. डिकी स्पेस पण मोठा आहे. तर अशा अनेक विविध फीचर्स आहेत, पण ते जाणून घेण्यासाठी तुम्ही एकदा गजानन सुझुकी शोरूमला अवश्य भेट द्या. आज आम्ही नवीन सुझुकी ॲक्सेसचं लॉन्चिंग महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंग राजे भोसले यांच्या हस्ते करत आहोत. तसेच सातारा जिल्ह्याचे जिल्हा भाजप सरचिटणीस श्री विठ्ठलजी बलशेटवार, सातारा क्लॉथ मर्चंट असोसिएशनचे हरिभाई कासट, सातारा ज्वेलर्स असोसिएशनचे माजी अध्यक्ष श्री शेखरजी घोडके साहेब व सातारा शहर शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब शिंदे यांच्या उपस्थितीत आपण पार पाडत आहोत.
ही आपली गाडी एकशे पंचवीस सीसीची गाडी आहे. हिचं आत्ता मायलेज आहे कंपनी चौसष्ट आहे, पण कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नास सिटीमध्ये पडते ॲव्हरेज आणि लॉंग रूटला तुमचं पन्नासच्या पुढे जाते ॲव्हरेज. ह्या गाडीमध्ये नवीन फीचरमध्ये आलेलं आहे. ह्या फीचरमध्ये तुम्हाला लाईट ही एल ई डी लाईट दिलेली आहे. ह्यामध्ये छोटी पॉवरफुल लाईट आहे, पूर्ण पॅकअप करते, सगळं पूर्ण रस्ता पॅक करून देते गाडीचं. हे हॅझर्ड लाईट दिलेले आहेत. आता नवीनमध्ये ह्या आली गाडी हॅझर्ड लाईट आहे, पहिल्या गाडीला नव्हत्या, आता ह्या गाडीला हॅझर्ड लाईट दिलेली आहे. ह्या एल ई डी हे लाईट दिलेली आहे, एल ई डी लाईट दिलेली आहे, एक छोटी लाईट दिलेली आहे. दुसरी गोष्ट, ह्या गाडीला ह्या गाडीला दोन बॉक्स आलेले आहेत इथे. पहिल्या गाडीला नव्हते, पण हे दोन गाडीला बॉक्स आलेले आहेत. हे दोन बॉक्स आलेले आहेत, रिफ्लेक्टर आणि हे दोन साईडला रिफ्लेक्टर आलेले आहेत. परत ह्या गाडीला पास लाईट आहे, पहिल्या गाडीला नव्हते, पण आता फर्स्ट टाइम ह्या गाडीला पास लाईट आलेली आहे. ही पास लाईट आहे. <clears throat> Indicator आहे, yellow colour indicator. Horn horn flexible दिलाय, स्मूथ दिलाय हॉर्न. पहिल्या गाडीपेक्षा थोडासा स्मूथ केलेला हॉर्न. आणि गाडीचं महत्वाचं आहे स्टार्टर. स्टार्टर हा जो पहिल्या गाडीपेक्षा आता स्टार्टर स्मूथ आलेला आहे. हे आपली ट्यूबलेस टायर आहे. पुढचा टायर आहे हा तीन तीन बाराचा आहे, मोठा टायर दिलेला आहे. अलाय व्हील दिले, डिस्क ब्रेक दिलेला आहे याला, म्हणजे पेटल डिस्क ब्रेक दिलेला आहे हा. <clears throat> दुसरी गोष्ट म्हणजे सीट जी आहे, सीट ही लांब केलेली आहे, थोडी निमुळती केली आणि मोठी दिली आहे, जेणेकरून पेस मोठा राहील, दोन माणसं जेंट्स लेडीज आणि छोटा मुलगा बसू शकते पुढे. मधली पेस मोठी दिलेली आहे, पूर्ण पेस मोठा दिलेला आहे. ह्याचे तुम्हाला सिलेंडर किंवा बाजारच्या पिशव्या हे पूर्ण बसता येतील. इथं हुक दिलेला आहे, इथेही हुक दिलेला आहे. प्लस हे तुम्हाला पेट्रोल टँक इथंच दिलं स्विचमध्ये, पहिल्या गाडीमध्ये नव्हतं ते, आत्ताच्या गाडीमध्ये दिले, लुकमध्ये दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये सिक्स पाच कलर आहेत ह्याच्यामध्ये. एक हा आईस ग्रीन आहे, फर्स्ट टाइम नवीन आलेला कलर आहे. सेकंड व्हाईट कलर आहे, परत ब्लॅक कलर आहे, ब्ल्यू कलर आहे, असे पाच कलर दिसले दिसले. आणि साधारणतः याला स्पीड टॉप स्पीड याचं साधारण कंपनीने एकशे वीस केलेला आहे, पण कमीत कमी तुम्हाला एक शंभर सत्तर पंच्याहत्तरच्या ऐंशीच्या आसपास स्पीडमध्ये जाईल गाडी.
मध्ये हा लॉन्चिंग सोहळा संपन्न होत आहे. न्यू ॲक्सेस अर्बन लोक आपल्या समोर लॉन्च होत आहे. शानदार शानदार मॉडेल.
करत आहे. आमचे सातारा जिल्हा ऑटोमोबाईल डीलर असोसिएशनचे उपाध्यक्ष चंद्रकांत फडतरे साहेब, त्यांनी इथं उपस्थित राहावं.
आज गजानन सुझुकीचे शेळके बंधू यांनी सुझुकी कंपनीची access one twenty five new या नवीन मॉडेलचं अत्याधुनिक लॉन्चिंग त्यांनी आज ठेवलं होतं. त्यानिमित्ताने आम्ही उपस्थित आहोत.
तसेच यानंतर
सर्व ग्राहक वर्ग उपस्थित आहे. शेळके बंधूंनी या निमित्ताने सर्व सातारकरांना, सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना एक नवीन संधी उपलब्ध करून दिलेली आहे.
विनोद दोशी आर्किटेक्ट, की ज्यांनी हे पूर्ण आमच्या शोरूमचं डिझाईन आणि ड्रॉइंग्स केले, आर्किटेक्ट विनोद दोशी.
त्यांच्या सेवा पश्चात आत्तापर्यंतची त्यांनी मागची जर हिस्ट्री बघितली तर सेवा आणि सर्व्हिसेसमध्ये अत्यंत उत्तम सेवा त्यांनी ग्राहकांना दिलेली आहे आणि यापुढेही ते देतील अशी अपेक्षा आहे.
शीतल घाडगे, शीतल घाडगे.
ओके ओके चलते बोल.
गेल्या दहा वर्षापेक्षा जास्त काळापासून मी सुझुकीचा ग्राहक आहे. सुझुकीचीच गाडी वापरतो आहे आणि आज ज्यावेळेला नवीन गाडीचं लॉन्चिंग झालं, Suzuki Access all new एकशे पंचवीस गजानन सुझुकीच्या माध्यमातून, तर मला विशेष आनंद होतो आहे.
डबल धमाका. आपल्याला आणखीन एक बक्षीस मिळालेलं आहे. अभिनंदन Gajanan Suzuki परिवारातर्फे. जोरदार टाळ्या आणि अभिनंदन आपण.
आणि नवीन गाडी बघितल्यानंतर अशी भावना निर्माण झाली की आपणही आता गाडी जुनी गाडी देऊन नवीन गाडी घ्यायला पाहिजे, इतकी गाडी नवीन चांगली आहे. मी या निमित्तानं सर्व सातारकरांना विनंती करतो की त्यांनी नवीन गाडीचा नव अवश्य लाभ घ्यावा.
आमचे मित्र सचिनदादा शेळके यांच्या सुझुकी शोरूमच्या या ठिकाणी सुझुकीचे नवीन ॲक्सेस मॉडेल आलेलं आहे. ते सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी ते नवीन मॉडेल पाहून त्याचे जे बदल झालेले आहेत सुझुकीच्या कंपनीच्या ह्याच्यामध्ये मॉडेलमध्ये ते आकर्षक आहेत. तर माझी सर्वांना विनंती राहील की सुझुकी गाडीचा आपण वापर करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.